नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या मौजे ढवळ मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्याचा सेमी क्रमांक किती, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि भोळाचा सेमी क्रमांक किती, तसेच भावांनो अं, नानांच्या नियोजनात पळणारा सुंदर आणि हरण्या सहाशे बावीसचा सेमी क्रमांक किती, ह्या तीन जोड्यांचे मी सेमी क्रमांक सांगणार आहे. टोटल भावांनो आठ सेमी आहेत आणि एका सेमीमध्ये सात सात गाड्या आहेत. तर भावांनो या मौजे ढवळ मैदानात देखील सर्वांचं लक्ष लागलेलं, कारण की विठ्ठल नानांचा घरचाच साज आहे तेजा आणि दिवाण्या. तर सर्वप्रथम सांगतो कंदूरचा राजा आणि भोळाचा. कंदूरचा राजा आणि भोळाचा सेमी क्रमांक तीन मध्ये तास पाचवर, सेमी क्रमांक तीन मध्ये तास पाचवर कंदूर राजा आणि भोळाची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच भावांनो विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांची घरचीच गाडी तेजा आणि दिवाण्या सेमी क्रमांक सहा मध्ये तास सहावर, सेमी क्रमांक सहा मध्ये तास सहावर तेजा आणि दिवाण्याची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. तसेच द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि सुंदर, जी आता म्हणतात की नानांची नवीन खरेदी आहे, मला अधिकृत अजून माहिती नाही, पण हरण्या सहाशे बावीस आणि सुंदरचा सेमी क्रमांक आठमध्ये तास दोनवर, सेमी क्रमांक आठमध्ये तास दोनवर हरण्या सहाशे बावीस आणि सुंदरची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. अशा प्रकारे या तीन टॉप जोड्यांचे तीन सेमी क्रमांक आहेत मौजे ढवळ मैदानामध्ये. पुन्हा एकदा सांगतो, कंदूरचा राजा आणि भोळा सेमी क्रमांक तीन मध्ये तास पाचवर दिसणार आहे. तेजा आणि दिवाण्या सेमी सहा मध्ये तास सहावर दिसणार आहे. सार हरण्या सहाशे बावीस आणि सुंदर सेमी क्रमांक आठ मध्ये तास दोन वर. अशा प्रकारे या तीन जोड्या दिसणार आहेत मौजे ढवळ मैदानात. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या मैदानाकडे, कारण की विठ्ठल नाना बुतकर यांचं घरचीच गाडी बरेच महिन्यातून आपल्याला पळताना दिसते. तेजा आणि दिवाण्या पुसेगाव हिंदकेसरी मैदान या जोडीने काय गाजवलं होतं, ही जोडी सर्वांची फेवरेट आहे. घरचीच गाडी बरेच दिवसानंतर आपल्याला दिवाण्या दिसतोय, त्यामुळे तेजा आणि दिवाणी ही जोडी म्हटल्यावर टॉपचा स्पीड असणार आहे. बेस्ट ऑफ लक सर्व नंदींना, धन्यवाद.